नमस्कार. आज आपण विद्यार्थी सुरक्षा समिती या समितीचा अहवाल व सूचना याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. विद्यार्थी सुरक्षा समिती सभा सूचना. विद्यार्थी सुरक्षा समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा वार दिनांक 2024 रोजी शाळेत दुपारी ठीक 3 वाजता विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, विद्यार्थी सुरक्षा समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. 1. शाळा व परिसरात CCTV camera बसवणे. 2. तक्रारपेटी बसवणे. 3. विद्यार्थी सुरक्षाबाबत विविध उपाययोजना करणे. 4. विद्यार्थ्यांसाठी संस्कार वर्गाचे आयोजन करणे. 5. स्वसंरक्षणबाबत तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन आणि 6. ऐनवेळी येणारे विषय. विद्यार्थी सुरक्षा समितीची सूचना मिळाली याबाबत खालील प्रकारे सदस्यांचे नाव आणि पद व स्वाक्षरी घेण्यात यावे. यामध्ये एक मुख्याध्यापक अध्यक्ष असतील, शाळेतील सेवाज्येष्ठ शिक्षक सचिव, सेवाज्येष्ठ शिक्षिका किंवा शिक्षकेतर कर्मचारी किंवा स्वयंपाकी किंवा मदतनीस यापैकी एक सदस्य असेल. विद्यार्थी प्रतिनिधी एक मुलगा व एक मुलगी सदस्य असतील. पालक प्रतिनिधी एक महिला व एक पुरुष सदस्य असतील. तर स्वयंसेवी संस्था किंवा बालक विकास यामधील तज्ज्ञ व्यक्ती ही या समितीचे सदस्य असतील. यानंतर सभेतील उपस्थिती पत्रकावरती जे सदस्य उपस्थित आहेत त्यांची स्वाक्षरी घेण्यात यावी व सभेचा अहवाल लिहिण्यात यावा. अहवाल क्रमांक 1. विद्यार्थी सुरक्षा समितीच्या वार दिनांक 2024च्या लेखी सूचनेनुसार विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा वार दिनांक 2024 रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी 8 सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे शिक्षक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा सुरू करण्यात आली. सभेमधला पहिला विषय होता शाळा व परिसरात CCTV camera बसवणे. ठराव क्रमांक 1. वार दिनांक 2024 रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. शाळा व परिसरात विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी CCTV camera हा उत्तम पर्याय असून खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये CCTV बसविण्याबाबत कार्यवाही करणे आवश्यक आहे. शाळा परिसरातील CCTV कॅमेऱ्याची फुटेज ठराविक अंतराने तपासणे यासाठी एक रजिस्टर ठेवून सदर फुटेज तपासणीची नोंद ठेवावी. काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर योग्य कार्यवाही करण्यात यावी. या विषयावर सदस्यांनी चर्चा करण्यात आली. सदस्यांनी सहभागी होऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 2, तक्रार पेटी बसवणे. ठराव क्रमांक 2. वार दिनांक 2024 रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनाचा भाग म्हणून शाळांमध्ये तक्रार पेटी बसवण्याबाबत 5 मे 2017 रोजी आदेश निर्गमित करण्यात आले होते. यानुसार या तक्रार पेटीचा वापर प्रभावीपणे होतो किंवा याची तपासणी होणे आवश्यक असून ही जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकांची असणार आहे. यासाठी पेटी कधी उघडण्यात आली याबाबत नोंद ठेवणे याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभागी होऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 3, विद्यार्थी सुरक्षाबाबत विविध उपाययोजना करणे. ठराव क्रमांक 3. वार दिनांक 2024 विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. विद्यार्थ्यालाच सक्षम बनवणे हाच सुरक्षेचा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे.
यामध्ये अनोळखी व्यक्तीबरोबर न जाणे, अनोळखी व्यक्तीकडून काहीही न स्वीकारणे, चुकीचा स्पर्श ओळखणे, संकट ओळखणे, संकटसमयी मदत मागणे व वेळ प्रसंगी मदत देणे इत्यादी गोष्टीचे प्रशिक्षण अगदी प्राथमिकच्या टप्प्यापासून द्यावे. शाळेत दोन वेळा हजेरी घेण्यात यावी. शाळा सुटल्यानंतर सर्व वर्गखोल्या, स्वच्छतागृह या ठिकाणी कोणी राहिले तर नाही याची खात्री करण्यात यावी. याविषयी सभेतील सदस्यांनी चर्चेमध्ये भाग घेतला. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 4, विद्यार्थ्यांसाठी संस्कार वर्गाचे आयोजन करणे. ठराव क्रमांक 4, वार दिनांक 2024 विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. विद्यार्थ्यांसाठी संस्कार वर्गाचे आयोजन करणे. यामध्ये मोठ्यांचा आदर करणे, प्रामाणिकपणा, आत्मनियंत्रण, कृतज्ञता, शिस्त, दयाळूपणा, करुणा, जबाबदारीची जाणीव, देशभक्ती, आध्यात्मिक मूल्ये याविषयी माहिती देणे, परिपाठावेळी संस्कार कथा यांचा समावेश करावा याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सदस्यांनी भाग घेतला. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 5, स्वसंरक्षणबाबत तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन. ठराव क्रमांक 5, वार दिनांक 2024 रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीतील विद्यार्थी यांना आपले संरक्षण कसे करावे, अनोळखी व्यक्तींना आपली माहिती देऊ नये, स्वसंरक्षणाचे विविध प्रकार आत्मसात करण्यासाठी नजीकच्या काळात तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करावे याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 6, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावरती चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, विद्यार्थी सुरक्षा समिती. धन्यवाद.